आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन हजार पाच पूर्वीपासून नोकरी करण्यासाठी सरकारची मोठी घोषणा जाणून घ्या अपडेट. दुसरे अपडेटसुद्धा पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. अकरा मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. सरकारी कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा नाही, कारण सरकारने आतापर्यंतचे सर्वात मोठे पाऊल उचलले आहे. जुन्या पेन्शन लागू करण्याबाबत सरकारने मोठी घोषणा केली आहे. जुनी पेन्शन योजना ताजी अपडेट. पेन्शनधारकासाठी आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी आली आहे. होय, जुनी पेन्शन योजना लागू होण्याची वाट पाहणाऱ्यासाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. वास्तविक जुनी पेन्शन योजनेबाबत सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयाची माहिती पेन्शनधारकांना समजताच सर्वांनी आपल्या आपापल्या जागेवर उड्या मारल्या. दोन हजार पाच पूर्वी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ओ पी एस म्हणजेच जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. या कर्मचाऱ्यांना ओ पी एसचा लाभ मिळणार आहे. दोन हजार पूर्वी सरकारी नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी दोन हजार पाच किंवा त्यानंतर सरकारी नोकरी रुजू केली आहे त्यांना ह्या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. गुजरातच्या भूपेंद्रभाई पटेल सरकारने हा निर्णय घेतला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना ओ पी एस देण्याचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला आहे. सरकारकडून मोठी घोषणा. गुराचे गुजरात सरकारने वित्त विभागामार्फत जुन्या पेन्शन योजनेबाबत अधिकृत घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील साठ हजाराहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त विभागाकडून नोटीसही बजावण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार पाच पूर्वी सरकारी नोकरीत गुंतलेल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे असल्याचे सांगण्यात आले आहे. तुम्हाला कोणते फायदे मिळतील? जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाईल, तर नवीन पेन्शन योजनेअंतर्गत असे होत नव्हते. त्यामुळे जुनी पेन्शन योजना पुन्हा एकदा सुरू होण्या करण्याची किंवा लागू करण्याची मागणी अनेक दिवसापासून कर्मचाऱ्यांकडून होत होती. ही मागणी मान्य करत गुजरातच्या भूपेंद्र सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. तुम्हाला किती पेन्शन मिळेल? सरकारच्या घोषणेनंतर मूळ वेतन श्रेणीवर कर्मचारी किती काम पूर्ण करतो तो निवृत्त झाल्यावर त्याचा मूळ हिस्सा पेन्शन म्हणून दिला जात जाईल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, सात कोटी पी एफ खातेधारकासाठी महत्त्वाची बातमी. ई पी एसने नियमामध्ये केले मोठे बदल, जाणून घ्या संपूर्ण माहिती. Employees provident fund organisation E P F one deposit linked insurance scheme E D L आयच्या नियमामध्ये महत्त्वपूर्ण बदल केले आहेत, ज्यामुळे आता अधिक कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना ह्या योजनेचा लाभ मिळू शकेल. ह्या सुधारणामुळे नोकरदारांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने डिपॉझिट लिंक्ड इन्शुरन्स योजना योजनेच्या नियमामध्ये अनेक महत्त्वाचे बदल केले आहेत. केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या सी बी टी नुकत्याच झालेल्या बैठकीत या नियमामध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पूर्वी या योजनेचा फायदे मर्यादित होते, मात्र आता त्याची व्याप्ती वाढवण्यात आली आहे.
या योजनेचे लो लाभ जास्तीत जास्त पात्र लोक आणि त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचावेत हे ई पी एफ ओचे उद्दिष्ट आहे. कमी सेवा कालावधी असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन तरतुदी. नवीन नियमानुसार आता कमी सेवा कालावधी असलेल्या कर्मचाऱ्यासाठीही विमा संरक्षणाची तरतूद करण्यात आली आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांची सेवा पूर्ण करण्यापूर्वी मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला पन्नास हजार रुपयाचा जीवन विमा लाभ दिला जाईल. या नियमाचा देशभरात दरवर्षी सुमारे पाच हजार कुटुंबांना फायदा होण्याची शक्यता आहे. या नियमामुळे मोठा दिलासा मिळाला आहे, विशेषतः ज्या कुटुंबांनी आपला कमावता सदस्य लवकर गमावला आहे. ई पी एफ व्याजदराबाबतचे निर्णय घेतला आहे. ई डी एल आय नियमामधील बदलाबरोबरच केंद्रीय विश्वस्त मंडळाने ई पी एफ व्याजदर देखील एफ वाय दोन हजार पंचवीससाठी पूर्वीप्रमाणे स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. ह्यामुळे देशभरातील कोट्यावधी ई पी एफ ओ सदस्यांना त्यांच्या भविष्य निर्वाह निधी खात्यावर लाभ मिळत राहतील. ई डी एल आय योजनेच्या नियमामध्ये ई पी एफ ओने केलेल्या ह्या सुधारणा नोकरदारासाठी खूप फायदेशीर ठरतील. ह्या बदलाचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे देशभरातील सुमारे सात कोटी ई पी एफ ओ खातेधारकांना फायदा होणार आहे. अधिक कुटुंबांना आता मदत मिळू शकेल. विशेषतः अल्प सेवा आयुष्य, नोकरीतील बदल आणि अंतिम योगदानानंतर मृत्यू अशा प्रकरणामध्ये ह्या नियमामध्ये सुधारणा केल्यामुळे ई डी एल आय योजना आता अधिक समावेशक आणि कर्मचारी अनुकूल बनली आहे. यामुळे संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक सुरक्षेचा मजबूत आधार मिळेल, जो त्यांच्यासाठी कठीण काळात खूप उपयुक्त ठरेल.